सोलापूरसह पंढरपूर आणि नदीकाठच्या इतर शहरांची तहान भागवण्यासाठी आजपासून उजनी धरणातून पाणी सोडण्यात येणार आहे. सकाळी 2000 क्यूसेक वेगानं पाणी सोडण्यास सुरुवात होणार आहे. नागरिकांना मोठा दिलासा हा यामुळे मिळणार आहे. तर सध्या उजनी धरणात 103% पाणीसाठा आहे. आपले प्रतिनिधी विशाल भोंग आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून अधिकचा तपशील जाणून घेऊया. विशाल, खरं तर नागरिकांना मोठा दिलासा या निर्णयामुळे आता मिळणार आहे.
आज सोलापूर पंढरपूर इतर शहराची तहान भागवण्यासाठी आजपासून उजनीतून पाणी सोडले जाणार आहे. त्यामुळे त्या परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा भेटणार आहे. त्यामुळे उजनी धरणाच्या या पान फ्लोर धरणाच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये महापालिका, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा, नगर परिषद, भीमा नदीच्या काठच्या ग्रामपंचायत हद्दीतील गावांना या पाण्याचा भरपूर फायदा होऊ शकतो.
बरं, धन्यवाद विशाल तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. खरं तर नागरिकांसाठी ही मोठी बातमी, त्यांच्यासाठी त्यांना मोठा फायदा होणार आहे. आनंदाची बातमी, 2000 क्युसेकनं पाणी हे उजनी धरणातून सोडण्यात येणार आहे. तहान भागवण्यासाठी आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांची तहान भागवण्यासाठी म्हणून हा निर्णय घेण्यात आला.